कारवाई करणार.
शेवटचा प्रश्न गोपीचंद पडळकर. नाही, आता नाही, आता नाही, बराच वेळ झाला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवेंद्रजी कोठे साहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विषय लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चेला आणलेला आहे. माझे दोन तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या निदर्शनास मला ही बाब आणून द्यायची आहे की या एज्युकेशन सोसायटीचं एक मेडिकल कॉलेज तिथं सुरू आहे आणि या मेडिकल कॉलेजकडं 60 सीट्स आहेत आणि 60 सीट्स चालवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये रोज 120 पेशंट ॲडमिट असण्याची आवश्यकता आहे. परंतु तिथलं सर्व दप्तर चेक केल्याच्या नंतर आणि प्रत्यक्षात पाहणी केल्याच्या नंतर त्या दवाखान्यामध्ये कोणताही पेशंट ॲडमिट होत नाही, ही बाब निदर्शनास आलेली आहे. तिथल्या अंगणवाडी सेविका असतील, ज्या बाळंत झाल्याच्या नंतर खाऊ वगैरे देतात किंवा तिथं मुलं शाळेमध्ये येतात, अशा वर्कर्स आहेत, यांचे पण जबाब घेतलेले आहेत आणि त्या जबाबामध्ये निदर्शनास आलेलं आहे की या दवाखान्यामध्ये कुठलीही डिलिव्हरी झालेली नाही, त्याचं बोगस रेकॉर्ड तयार केलेलं आहे. पोलीस तपासामध्ये सुद्धा हे निष्पन्न झालेलं आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, जर पोलीस तपासामध्ये हे निष्पन्न झालं असेल की हॉस्पिटलमध्ये पेशंट ॲडमिट होत नाहीत, चुकीच्या पद्धतीनं तिथं रेकॉर्ड तयार केला जात आहे, याच्यापेक्षा दुसरा तुम्हाला कुठला पुरावा देण्याची आवश्यकता नाही, तर आपण आत्ता या हॉस्पिटलची परवानगी रद्द करणार आहात का? हा नंबर 1चा माझा प्रश्न आहे. यमनचा नागरिक 2016ला जर महाराष्ट्रामध्ये मदरशात राहत असेल, ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्याचा व्हिसा संपलेला असल्यानंतर सुद्धा तो राहतोय, तर महाराष्ट्रातल्या सर्व मदरशामध्ये तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून तिथं नेमकं कोण राहतोय, तिथं विद्यार्थी कुठले आहेत, नागरिक ते भारतातले आहेत का परदेशातले आहेत, त्यांच्याकडे व्हिसा आहे का, याच्याबद्दल चौकशीच्या सूचना देणार आहात का?
चला थोडक्यात.
हे दोनच प्रश्न आहेत, मला स्पेसिफिक उत्तर पाहिजे.
चला मंत्री महोदय.
नाही, नंतर नंतर एक मिनिट, नंतर विचारा ना, नंतर विचारा ना, विचारा याच्यानंतर.
नाही, हां मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय.
फॉरेनमधनं किती फंडिंग झालं हे एकदा तुम्ही आम्हाला सांगावं. आणि दुसरं म्हणजे ह्याचा जो आरोपी जे आता नाव घेतलं पडळकर साहेबांनी किंवा आमच्या सहकाऱ्यांनी, अध्यक्ष महोदय, याचा व्हिसा कॅन्सल झालाय, ह्याला डुप्लिकेट डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि आता तो मध्य प्रदेशच्या जेलमधनं सुटलाय आणि तो आता मुंबईत वास्तव्यास आहे. अध्यक्ष महोदय, आपण किती दिवस सहन करणार यांना? आता आम्हाला तुम्ही एक सांगायचं, याचं फंडिंग किती झालं, याला फॉरेनमधनं किती फंडिंग आणले आणि त्याचा आकडा तर आम्हाला सभागृहाला आज महाराष्ट्राला कळणार आहे, महाराष्ट्राला कळणार याचं फंडिंग, आपल्याकडे असेल रिपोर्ट, महाराष्ट्राला कळणार याचं फंडिंग किती झालंय.
चला
इथं राहायचं अल्पसंख्याक म्हणून आणि इकडं फंडिंग घेत राहायचं, एवढं मोठं मोठं तुम्ही फंडिंग डिक्लेअर करा अध्यक्ष महोदय इथं.
चला मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य गोपीचंदजी पडळकर यांनी माहिती दिली की या संस्थेचं वैद्यकीय महाविद्यालय देखील आहे आणि 60 सीटचं हे वैद्यकीय महाविद्यालयाची परवानगी असताना यांना 120 पेशंट पाहिजे, परंतु प्रत्यक्षात 120 पेशंट कधीच राहत नाही अशी आपली माहिती आहे. तर सदर बाब वैद्यकीय शिक्षण विभागास कळविण्यात येईल आणि योग्य ती कारवाई वैद्यकीय शिक्षण विभाग वैद्यकीय महाविद्यालय रद्द करण्याकरता त्या ठिकाणी करेल. ठीक आहे. दुसरं, या पद्धतीचे ज्या पद्धतीनं हे दाम्पत्य येऊन त्या मदरशामध्ये थांबलं होतं ते महाराष्ट्रातल्या इतर मदरशामध्ये इतर काही बाहेर देशातील लोक येऊन राहतात का, त्यांचा विजा देखील संपल्यानंतर, याची माहिती घेण्याचं योग्य ते काम गृह विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. नंतर आपण जे उपस्थित केला प्रश्न की किती फंडिंग त्या ठिकाणी झालं, तर मागच्या काळामध्ये जवळजवळ 728 कोटी 61 लाख 27,600 रुपयाची उलाढाल ह्या संस्थेच्या माध्यमातून FCRAच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे.
चला पुढे जाऊया. झाला ना कोठे साहेब, तुम्ही विचारलं ना, आता तुमचं उत्तर आलंय ना. थांबा थांबा हो, त्यांचं तुमचं.